नमस्कार, आज आहे संडे. सकाळी बरीच कामं होती, ती आवरून आता बराच उशीर झाला आहे, बारा वाजून गेलेत. त्याच्यामुळे आता जेवण बनवायचं आला आहे कंटाळा. तर आज काहीतरी असं चटमटीत असं खावंसं वाटतंय, म्हणजे पॅटीस वगैरे असं काहीतरी. त्याच्यामुळे जेवण न करता आज मी पॅटीस करणार आहे. चला तर आज पॅटीस बघूयात. चला तर पॅटीस बनवूयात आपण आता. इथे मी बेसन घेतलं आहे दीड वाटी. याच्यातच मी हळद घालून घेतली आहे, मीठ, थोडासा ओवा हातावर क्रश करून घेणार आहे, हे बघा, आणि खाण्याचा सोडा थोडासा. आता याच्यात मी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी ॲड करून घेणार आहे. आता याच्यात मी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी ॲड करून याचं बॅटर तयार करून घेणार आहे पॅटीसचं. इथे बघू शकताय मी जास्त पाणी घेतलेलं नाही आहे, थोडंच पाणी आधी घेतलं आहे. थोड्याच पाण्यामध्ये आधी सगळं बॅटर मिक्स करून घेणार आहे पीठ, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या राहणार नाहीत आणि लागेल तसं पाणी ॲड करत जाईन. खूप पातळ बॅटर नाही करायचं आहे आणि खूप घट्टही नाही ठेवायचं आहे. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी थोडं थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे. मी थोडं थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे. अशा पद्धतीने अजिबात पिठात कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. आता मी अजून थोडं पाणी ॲड करून थोडंसं पातळ करून घेणार आहे, जेणेकरून पॅटीस आपल्याला त्याच्यात बुडवता येतील आणि ते व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आहे आणि खूप जाडही नाही आहे.
इथे तुमच्याशी बोलता बोलता माझा हात लागला ग्लासला आणि सगळं पाणी बघताय तुम्ही इथे सांडलेलं आहे. आता मी आधी हे बॅटर रेडी करून घेते आणि मग सगळं इथे साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बटाटे मी इथे सकाळीच उकडत ठेवले होते, उठले तेव्हाच, कारण असं संडे आहे म्हटल्याच्या नंतर नेहमी उशीरच होतो शक्यतो कामं होईपर्यंत. मग मनात आलं की बटाटे उकडून ठेवूयात, आयत्या वेळेस जर करायचं झालं काहीतरी पटकन भाजी तरी करता येईल. इथे मी बटाटे सोलून घेते आणि ते थंडही झाले होते, त्याच्यामुळे पटापट साल निघते आहे बटाट्याची. हे जर आता मी बॉईल करायला टाकले असते बटाटे तर खूप उशीर झाला असता. इथे बटाटे माझे सोलून तयार झालेले आहेत, हे मी साईडला ठेवते आणि कांदा मिरची आधी चिरून घेते. एक कांदा घेतला आहे मी, तो बारीक चिरून घेणार आहे. मिरचीचा देठ काढून घेतला आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, एकदम जाड नाही ठेवायचा आहे. कांदा कापून झालेला आहे. मिरची चिरून घेते. मिरची अगदी बारीक चिरून घेणार आहे, जाड नाही ठेवणार आहे. हिला मध्ये चिरा मारून चार भागाच्या चिरात मारणार आहे आणि बारीक चिरणार आहे. या जास्तीच्या बिया ज्या आहेत या काढून टाकेन. तिखट मिरची आहे त्याच्यामुळे बिया मी जास्त घेणार नाही आहे. हिरवी मिरची जास्त जाड असली की मग ती दाताखाली लागते आणि मग मुलं खात नाहीत, जास्तीचं तिखट लागलं दाताखाली का.
कोथिंबीरही बारीक चिरून घेते. कोथिंबीर थोडी जास्तीचीच घेतली आहे, कारण कोथिंबीरशिवाय त्या स्टफिंगला मजा नाही. तर इथे मी बटाटे किसून घेणार आहे, स्मॅश नाही करणार आहे, किसून घेणार आहे, कारण स्मॅश केले तर त्याचे जाड जाड भाग राहतात, मग ते चांगले नाही लागत. बटाटा इथे मी किसून घेतला आहे. आता याच्यामध्ये थोडे सुके मसाले ॲड करून घेते. हळद अगदी थोडीशी घेणार आहे, गरम मसाला थोडा, धणेपूड, हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हा सगळा वापरणार आहे, मिरची आणि कोथिंबीर. मीठ मीठ घालून घेते. थोडीशी टेस्ट अजून वाढवण्यासाठी चिली फ्लेक्स, अगदी थोडीशी, अर्ध्या लिंबाचा दोन तीन ड्रॉप फक्त लिंबाचा रस घालणार आहे. इथे आपलं फिलिंग तयार झालं आहे, ते आता मी सर्व एकत्र मिक्स करून घेते व्यवस्थित. मिक्स करून झालं की मी दाखवते. आता इथे आपण फिलिंग भरून घ्या. इथे ब्रेड घेतलेत मी स्लाइस, हे बघा अशा पद्धतीने फिलिंग लावून घ्यायचं आहे ब्रेडला.
बटाटा थोडा नवीन असल्याकारणाने तो चिकट आहे म्हणून तो निघत नाही आहे. आता हा दुसरा ब्रेड याच्यावर ठेवून घेते मी आणि हलकं प्रेस केलं आहे. याचे भाग करून घ्यायचे आहेत. चार भाग करून घेणार आहे मी अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मी इथे चार भाग करून घेतलेले आहेत. बाकी सर्व स्लाइसचे मी असेच पीस करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मग फ्राय कसे करायचे ते आपण बघूयात. इथे तेल तापत ठेवलं आहे. तेल कडकडीत चांगलं व्यवस्थित तापलं की गॅस मी कमी करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग हे फ्राय करायला घेते. तेल तापले की नाही आपण चेक करून घेऊया. ओके, इथे आपलं तेल तापलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी गॅस थोडं कमी करून घेते, मीडियमवर ठेवणार आहे आणि आपले पॅटीस इकडे फ्राय करून घेणार आहे. एक एक करून पॅटीस मी तेलात सोडलेत. आता हे तेलात फडफडणारे पॅटीस आपण पलटून घेऊयात. हे असे हलक्या हाताने व्यवस्थित पलटून घेतलेत. मुलगा इथे वाट बघतोय कधी एकदा पॅटीस होत आहेत, त्यालाही भूक लागली आहे. इथे झाले पॅटीस की लगेचच त्यालाही देते आधी आणि मग आम्ही खायला बसू. आता भूक एवढी लागली आहे की कधी एकदाचे होत आहेत असं झालं आहे. पॅटीस एकदा झाले की लगेचच खायला बसणार आहे. इथे आपले सर्व पॅटीस झालेले आहेत आणि उरलेलं जे बॅटर होतं आणि फिलिंग होतं त्याचे हे दोन वडे केले आहेत शेवटचे, म्हणजे काही वाया नाही जाऊ द्यायचं, सगळ्याचा युटिलाइज करायचा. इथे आपले सगळे पॅटीस रेडी झालेले आहेत आणि आता आपण खायला बसणार आहोत. आता चलो या तुम्ही सर्वांनी पण खायला, या तुम्ही सर्वांनी पण खायला. खूप छान झाले आहेत आणि गरम गरम आहेत. आ, इथे सॉस सोबत या तुम्ही पण सर्वांनी खायला.
हा होता आमचा संडेचा मेनू. अगदी साधा सिंपल, खा खूप जास्त खटाटोप न करता केलेला आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Thank you. चला एन्जॉय.